घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. घरचा तंत्रमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज बघा आपल्याला इथे एक वनस्पती भेटली. या वनस्पतीचे 2-3 नावं माहिती आहेत मला मित्रांनो. आता आमच्या गुरुने सांगितलं होतं हिला उलट कमळ एक म्हणतात, उलट कमळ. आणि एक कापसामधली एक जात असते, कापसाच्या झाडासारखी एक जात असते, ती एक उलट कमळ. प्रत्येक वनस्पतीत 2-3 जाती असतात मित्रांनो. तर ही काही ठिकाणी हिला नकटी म्हणतात, काही ठिकाणी ह्या वनस्पतीला नकटी म्हणतात, काही ठिकाणी वाघनाक्या म्हणतात. असे 4-5 नावं आहेत मित्रांनो माहिती. ह्याचे तांत्रिक उपयोग मित्रांनो असे आहेत. त्याआधी वनस्पतीची ओळख करून घ्या. हे बघा, ह्याचे पानं बघा छोटे असे आहेत आणि पानं एक मित्रांनो चिकट आहेत, असे एक चिकट पान आहे पानाला. मोठे पानं बघा खाली असे आहेत. आणि ह्याचं फूल बघा किती सुंदर आहे. हे जे फळं बघून घ्या मित्रांनो, ओले फळं आहे त्याला, आता वाळलेले फळं नाही त्याला. हे बघा असे ओले फळं आहेत. आणि मित्रांनो दुसरी गोष्ट, ह्याचा तांत्रिक उपयोग इतका आहे, तुम्हाला सांगणार आहे मी जबरदस्त. तर काय करायचे मित्रांनो, घरामध्ये जे काही जादूटोणा अगर काही करणी कवटाला असेल, घरात काही जर नकारात्मक ऊर्जा असेल तर त्याच्यासाठी ह्याचा फळाचा वापर करायचा आहे मित्रांनो तुम्हाला. तर ह्याचा फळाचा वापर करायचा आहे कसा, ह्याचे 11 तारखेला किंवा 24 तारखेला, 11 तारखेला ह्याची पूजापाठ करून ह्याचे तुम्हाला 11 फळं न्यायचे आहेत मित्रांनो. ह्याचे जे फळं आहेत ह्याचे 11 फळं तुम्हाला न्यायचे आहेत. आणि 11 फळंमध्ये दोरी बांधून प्रत्येक दोरी एक गाठ देताना गुरुमंत्राचा जप करून तुम्हाला ही दरवाजेवर बांधायची मित्रांनो. ह्याची माळ करून 11 फळाची किंवा 11 तारखे दिवशी आणि 11व्या दिवशी आली तर चांगलंच आहे, नाहीतर 24 तारीख आणि 24 तारखेला 24 फळं, ही ध्यानात ठेवा मित्रांनो. 24 तारखेला 24 फळं आणि 11 तारखेला 11 फळं, असं जर तुम्ही करताय तर तुमच्या घरामध्ये संकट आलेलं असेल, घरावर काही कुणी जादूटोणा केला असेल, घरातले काही नकारात्मक शक्ती असेल, घरातले काही बाधा असेल, त्या माणसाच्या सर्व घरातले निघून जाणार आहेत. ह्याचा मित्रांनो एखादा आपत्कालीन मृत्यू जरी सांगितला असला कुंडलीत, ह्याचं अडीच फळ तुम्हाला जवळ ठेवायचे आहे काळ्या कपड्यामध्ये नुसतं. ह्याचे अडीच फळ घ्यायचं आहे आणि अडीच फळ तुम्हाला काळ्या कपड्यामध्ये नुसतं खिशात ठेवायचं आहे. तुमचा आपत्कालीन मृत्यू जरी सांगितला असाल कुंडलीमध्ये तरी ती माणसं त्याचा मृत्यू होणार नाही, ही 100% गोष्ट खरी आहे मित्रांनो. तर हिला नकटी म्हणतात आणि हिचा वापर एकदम तांत्रिक कामात होतो. तुम्हाला डाव्या पायामध्ये एक फळ ह्याचं बांधायचं आहे मित्रांनो. लेडीज असलं तर उजव्या पायात, गडी असलं तर काळ्या दोऱ्यामध्ये ह्याचं एक फळ बांधायचे. एक फळ जर तुम्ही बांधलं त्या माणसाने काही वलांडीत आला असेल, काही आला असेल, काही शंका असेल तर सर्व बाधा निघून जाते मित्रांनो. एवढं ही रामबाण फळ आहे. तर ह्याला काही ठिकाणी असे भरपूर नावं आहेत. तर उलट कमळ, तर ह्याचे एक फळ बघा असे आहेत, उलट कमळासारखेच. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, लाईक करा आणि ह्याचा प्रत्येक घरासाठी संरक्षणासाठी ह्याचा वापर करून घ्या आणि जादू टोणेपासून संरक्षित राहावा आणि म्हणून जेवढा होईल तेवढा व्हिडिओ प्रत्येकापर्यंत पोहोचवा. राम राम.